आपचे सर्वेसर्वा आणि मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांना आज एक एप्रिल दिल्लीतील राऊस अव्हेन्यू न्यायालयाने पंधरा एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. दिल्ली मद्य धोरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी एकवीस मार्च रोजी ईडीने केजरीवाल यांना अटक केली होती. आज त्यांच्या ईडी कोठडीची मुदत संपली होती. दरम्यान आजच्या सुनावणीपूर्वी Arvind Kejriwal यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल, आपचे नेते सौरभ भारद्वाज, आतिशी, गोपाल राय यांच्यासह अनेक नेते न्यायालयात उपस्थित होते. दिल्लीतील राऊस अव्हेन्यू न्यायालयाने केजरीवाल यांना हजर करण्यात आले. सुनावणीवेळी न्यायालयाने ईडीला स्टेटस रिपोर्ट सादर करण्याचे निर्देश दिले. याचिकाकर्त्याच्या अधिकार क्षेत्रावर भाष्य केलेले नाही असे न्यायालयाने स्पष्ट केले. यावेळी ईडीने केजरीवाल यांना पंधरा दिवस न्यायालयीन कोठडी सुनावण्यात यावी अशी मागणी केली. दिल्लीतील राऊस अव्हेन्यू न्यायालयाने केजरीवाल यांना पंधरा एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली. या प्रकरणी अठ्ठावीस मार्च रोजी झालेल्या सुनावणीवेळी न्यायालयाने केजरीवाल यांच्या ईडी कोठडीत एक एप्रिलपर्यंत वाढ केली होती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.